भडगाव तालुक्यातील महिंदळे येथे समाज मन हेलावून टाकणारी घटना दिनांक 16 नोव्हेंबर रोजी रात्री घडली होती. त्यात 65 वर्षीय व मूक असलेल्या वृद्ध महिलेवर गावातीलच 27 वर्षीय नराधमाने अमानुषपणे अत्याचार करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला होता. परंतु वृद्धा यातून बचावली व आजपर्यंत जिल्हा रुग्णालयात मृत्यूशी झुंज देत होती. परंतु आज दिनांक 19 डिसेंबर रोजी तिची मृत्यूशी झुंज अपयशी ठरली आहे. भडगाव तालुक्यातील महिंदळे येथील गावात आपल्या भावांच्या आसऱ्याखाली मुकी वृद्ध महिला राहत होती. नवऱ्याने गांजापाठ केल्याने लग्न झाल्यापासून गावात ती एकटीच राहत होती. बोलता येत नसल्यामुळे सर्वांनाच ती आपलीशी वाटत होती. गावकरी तिला आपुलकीने मुक्का बायजा देखील म्हणत होते. वयाची 65 वर्षे गावात आपला एकटाच उदरनिर्वाह चालवित होती. परंतु गावातील नराधम राहुल नामक युवकाने रात्री वृद्धा घराच्या ओसरीत एकटी झोपलेली असताना डाव साधला व अत्याचार करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. परंतु यातून वृद्धा बचावली. गेल्या एक महिन्यापासून जळगाव येथील जिल्हा रुग्णालयात ती उपचार घेत होती. परंतु एक महिन्याच्या मृत्यूशी झुंज अपयशी ठरली व आज दिनांक 19 डिसेंबर रोजी सकाळी 10 वाजेच्या सुमारास तिने अखेरचा निरोप घेतला. ज्या दिवशी घटना घडली त्याच दिवशी घटनेची माहिती मिळताच भडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांनी तपासाची चक्रे फिरवून आरोपीस 2 तासातच जेरबंद केले होते व आरोपीस कठोर शिक्षा कशी होईल या दिशेने तपास सुरू करून आरोपीस न्यायालयात हजर करून जळगाव येथे रवाना देखील केले होते. वृद्धेच्या मृत्यूची बातमी गावात धडकताच गावात अनुचित प्रकार घडू नये त्यामुळे भडगाव पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांनी मोठा फौजफाटा मागवत गावात तगडा बंदोबस्त ठेवला असून रात्री उशिराने अंत्यविधी पार पडणार असल्याची माहिती मिळत आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.